तर मी आज आलेले गेनमाळेला. ही माझी लेक, तर हिच्या मांडीवर आज एक लेक बसलेली आहे. अशा खूप छान प्रकारे गेनमाळीचा कार्यक्रम झालाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
मग काय मित्रांनो, आम्ही गेलो आहोत पाच पावली करण्यासाठी आणि ह्या दोघांनी पण खूप छान नवरा बायकोंनी पूजा वगैरे केली. आरती वगैरे सुरू झाली. आरती झाल्यानंतर असे जर काय देव घुमायला लागले की पूर्ण वातावरण रंगून गेलतं. खूप छान. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत पाच पावली करून घरी, कारण खूपच वेळ झालता गेनमाळ करण्यासाठी, त्यामुळे आता आम्ही निघालो आहोत घरी. तर मित्रांनो, आम्ही सगळे घरी आलेलो आहोत आणि माझ्या गुरुभावाने म्हणजेच की सुनील यांनी खूप छान अशी पूजा मांडण्याची तयारी केली आहे, कारण आई साहेबांना तिथे ठेवायचे होते. आणि आमचे सुनील भाऊ म्हणजे खरंच देवा देवाचं जेव्हा करतात ना तेव्हा खूप मन लावून खूप छान. आणि माझे गुरुभाऊ म्हणजे आमचे मोठे बंधू, सर्वांनी मिळून असं घट भरण्याची तयारी सुरू केली आहे, म्हणजेच की पूजा मांडण्याची. बघू शकताय तुम्ही, खूप छान प्रकारे अशी पूजा मांडली. घट वगैरे खूप छान प्रकारे असे त्यांनी भरलेले आहेत. इथनं तर खरी पूजेला आणि देवदेवाला सुरुवात झालेली आहे. तर देवीला अशी वरच्या साईडला ठेवण्यात आलेले खूप छान असं सुरेख रूप आईचं दिसत होतं. आणि आमचे गुरुभाव लागले होते पूर्णपणे तयारीला. आणि देवाचं करताना त्यांना कुठल्याही गोष्टीची सूदबूद ही राहत नाही, ते फक्त देवाचं करताना देवाचंच करतात. तर मग माझ्या गुरुभावाने केली होमाची तयारी. होम पेटवून घेतलेला आहे, कारण त्यात देव नाचणार आहेत त्यामुळं. तेवढ्यात काय झालं मित्रांनो, गुरु बहिणी आल्या आणि आम्ही बसलो गप्पा मारत. चेष्टा मस्करी हे सगळं चालूच राहणार आहे मित्रांनो, कारण खूप दिवसांनी आम्ही भेटलो होतो, त्यामुळं मनसोक्त अशा गप्पा बिप्पा झाल्या आमच्या. गप्पा वगैरे मारून आम्ही खूप इकडचं तिकडचं गप्पा मार. तर मित्रांनो, असा चौक भरलेला आहे, पूजा वगैरे सर्व मांडून झालेली आहे. तर लेकीच्या मांडीवरती लेक बसणार आहे, तर तिला आता चौकामध्ये बसवलेलं आहे, कारण आता हळदी लावून घ्यायची आहे त्यामुळे.
हा, बसा मांडीवर. तुम्ही उभा राहिले म्हणून मी खाली बसले.
मग काय, हळदीला आम्ही पण सुरुवात केली, घेतली हळद की एकामेकीच्या चेहऱ्याला लावायला सुरुवात केली. आणि माझ्या मोठ्या गुरु बहिणी म्हणजे त्यांना व्हिडिओ वगैरे काढायचं खूप आवड आहे, त्यामुळं त्यांनी म्हणत होत्या की मला पण व्हिडिओमध्ये यायचे, मलाही हळद लावायचे, म्हणून आम्ही थोडासा एन्जॉय सुरू केला. मित्रांनो, आता आली आहे माळपरली देण्याची वेळ. तर मित्रांनो, असा मानपान लावलेला आहे, कारण घ्यायचं होतं आता वारं, कारण आता होंबामध्ये नाचवण्याचं बाकी राहिलेलं आहे. तर आता दोघींचंही वारं आलेलं आहे आणि आता होंबामध्ये त्यांना घेतलेलं आहे. आता फक्त माझ्या लेकीचं वारं यायचं राहिलेलं आहे. आता तिचं वारंही आलेलं आहे आणि होंबामध्ये देव नाचण्यासाठी आलेले आहेत. तर बघूयात आपण. ह्या माझ्या गुरु बहिणी आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या व्हिडिओमध्ये म्हणत. आणि शेवटी आता वेळ आली कान फुकण्याची. तर मित्रांनो, असे कान फुकले गेले म्हणजेच की गेनमाळ पूर्ण झालेली आहे. खूप छान असा सोहळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झालेला आहे सर्वपणे. आणि आम्हा गुरु बहिणींना नंतर आयर वगैरे सगळं देण्यात आलेले आहेत. आमचा मानपान हा आम्हाला मिळाला, त्याबद्दल धन्यवाद गुरुभावाचे आणि त्याच्या लेकीचे सुद्धा. तर खूप छान प्रकारे अशी पूजा वगैरे मांडली होती, खूपच छान वाटत होता. आणि खरंच देवाच्या कार्यक्रमाला गेलं की खूप छान वाटतं, प्रसन्नही.